नमस्कार, lagnachi bedi या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया, रुक्मिणी सगळ्यांना आपला निर्णय सांगत असते की मुलाबरोबर प्राथमिक बोलणी झाली आहेत, उद्या तो अन्वीला भेटायला येतोय. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात की वहिनी, तू अन्वीच्या मनाविरुद्ध तिचं लग्न लावून देणार आहेस का? तेव्हा रुक्मिणी म्हणते की रत्नाकर, मी विचार करूनच हा निर्णय घेतला आहे. तो मुलगा अन्वीला तिच्या अवस्थेमध्ये तिच्याबरोबर लग्न करायला तयार झाला आहे आणि मुख्य म्हणजे तिच्या बाळालासुद्धा आपलं नाव द्यायला तयार झाला आहे. तेव्हा राघव म्हणतो, काकू तू हे सगळं खरं बोलतेस की आम्हाला काहीतरी सांगावं म्हणून सांगतेस? त्या मुलाचं नाव वगैरे काय माहिती आहे, कुठे राहतो काय माहिती आहे का? तेव्हा रुक्मिणी म्हणते, नाव प्रमोद आहे आणि उद्या गुढीपाडवा साजरा झाल्यानंतर मी संपूर्ण माहिती तुम्हाला देईनच, उद्या तो येतोय ना भेटायला. तेव्हा सिंधू म्हणते, काकू तुम्ही अन्वीचं लग्न जबरदस्ती कुणाबरोबर लावू देऊ नका. तेव्हा रुक्मिणी म्हणते, माझा निर्णय झाला आहे आणि आता याच्यामध्ये बदल होणार नाही. तरी ते आता गुढीपाडवा साजरा होत असतो, सगळेजण आता इथे गुढी उभारतात आणि आशीर्वाद घेत असतात. तेव्हा इथे रत्नाकर काका, राजश्री काकू दोघंजणं गुढीची पूजा करतात आणि रत्नाकर काका सगळ्यांसाठी सुख शांती मागत असतात. ते म्हणत असतात की आमच्या घरामध्ये सगळ्यांना सुखी ठेवा आणि व्यवस्थित निर्णय करण्याची सगळ्यांना सद्बुद्धी द्या. सगळेजण अगदी त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे जायला हवेत, कामामध्ये सगळ्यांनी नाव कमवायला हवं आहे. तेव्हा राजश्री काकू म्हणत असतात की माझ्या कुटुंबामध्ये जी कटुता आहे ते बाजूला होऊ दे, सगळेजण एकमेकांबरोबर प्रेमाने राहू दे, सगळ्यांची नाती अशीच टिकू दे. तेव्हा इथे दोघंजण आता आपल्या कुटुंबासाठी सगळं काही मागत असतात. राजश्री काकू म्हणतात, या आता सगळेजण पूजा करून घ्या. त्यानंतर रेश्मा आणि रिषभ दोघंजणं येतात, गुढीची पूजा अगदी इथे जोडीने करतात. त्यानंतर सिंधू सावी, त्यानंतर इथे मधू आपल्या जाग्यावरूनच पाया पडत असते. तेव्हा इथे आता रुक्मिणी म्हणत असते की आज आपल्या इथे हिंदू रीतीनुसार नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि या अशा चांगल्या मुहूर्तावरती मी अन्वीचं लग्न हे आता ठरवलेलं आहे. तेव्हा रेश्मा म्हणते, हे सगळं कधी ठरलं? तेव्हा रुक्मिणी म्हणते, हे सगळं काल ठरले. अजून काही प्रश्न विचारायचे आहेत का तुला? त्यामुळे आज प्रमोद आता अन्वीला भेटायला येणार आहे, मला काहीही गडबड नको आहे. तेव्हा इथे राघव म्हणत असतो, पण काकू हे सगळं करायची गरज आहे का? तिला नाही लग्न करायचं आहे, तिच्या मनाच्या विरुद्ध लग्न करणं हे चुकीचं आहे, तू तिला फोर्स नाही करू शकत. तेव्हा अन्वी म्हणते की या घरामध्ये माझी काळजी कोणालाच नाही आहे, त्याच्यामुळे मला आता काही बोलायचंच नाही आहे, आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही आहे. तेव्हा अन्वी आता रागाने आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा सिंधू तिच्या मागे मागे जाणार, तेवढ्यातच रुक्मिणी म्हणते की सिंधू, तिच्या मागे जायची काहीच गरज नाही आहे, तिचे कान भरायला. तसंही रेश्मा आहे ना, रेश्मा तयार करेल अन्वीला, जा रेश्मा अन्वीला तयार कर. तेव्हा रेश्मा आता अन्वीला साडी नेसवते आणि तिला म्हणते की अन्वी आता तू आहे ना या बांगड्यासुद्धा घाल, म्हणजे छान दिसशील, बांगड्या नाही घातल्यास ना तर छान नाही वाटणार. तेव्हा अन्वी म्हणते, रेश्मा मम्मी तू गप्प बसा, तू काहीही बोलू नकोस. तेव्हा रेश्मा म्हणते, अगं तुला जर नीट तयार नाही ना केली तर काकू मला ओरडतील, कळलं तुला? तेव्हा इथे आता अन्वी म्हणत असते, तू गप्प बस, तू जास्त काही बोलू नकोस, तू तयार केली आहेस ना, जा आता. तेवढं तर सिंधू येते आणि म्हणते, काय काय झाले अन्वी?
तेव्हा अन्वी म्हणते, सीमा आलीस का तू? बरं झालं आलीस. आता सांग ना अजून मी काय करू? मोठे झुमके घालू का, की रेश्मा मामी म्हणते तसं हातामध्ये बांगड्या घालू? अजून काय काय करू त्या मुलाला इम्प्रेस करण्यासाठी, तू जरा सांगतेस का मला? तेव्हा इथे सिंधू म्हणते, हे बघ अन्वी, अशी चिडचिड करू नको बाळा. आणि हे बघ, मी तुझ्यासाठी इथे दुधाचा ग्लास घेऊन आली, तू सकाळपासून काही खाल्लेलं नाही आहेस ना, हे घे दूध पिऊन घे बरं. तेव्हा अन्वी म्हणते, मला काहीच नको आहे, मी सांगितलं ना. तेव्हा इथे रेश्मा म्हणत असते, सिंधू तू जर अन्वीला प्रॉमिस केलं होतंस तर तू आयुषबरोबर तिचं क-, लग्न करून द्यायला हवं होतंस ना. तेव्हा सिंधू म्हणते, अन्वी मी काहीही विसरलेलं नाही आहे, मी सांगितलं ना तुला, प्रॉमिस केलं आहे ना, मी तुझं लग्न आयुषबरोबरच करणार. तू आता अजिबात चिडचिड करू नको, तो मुलगा येतोय ना त्याला फक्त भेटून घे तू. तेव्हा इथे अन्वी आता म्हणत असते की मला काही खायचं प्यायचं नाही आहे. तेव्हा इथे सिंधू म्हणते, असं नाही करायचं, नाहीतर बाळाला त्रास होईल. तेव्हा रेश्मा म्हणते की अन्वी आता मी तुला तयार केले, आता पुढे तुला कसं तयार व्हायचं आहे ते तू हो. तेवढ्यातच इथे अन्वी खूप चिडचिड करत असते. तेवढ्यात तिथे मधू येते आणि म्हणते की अन्वी, रियालिटी काय आहे ना ते एक्सेप्ट करायला शिक. हे बघ, कधी कधी आपल्या मनाप्रमाणे नाही होत. आता बघ ना, माझं राघववरती प्रेम होतं, पण राघवचं सिंधूवरती प्रेम आहे हे कळायला मला वेळ लागला, पण मला ते कळलं. मी आता ती सिच्युएशन एक्सेप्ट केली आहे. राघव आणि सिंधू दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, त्याच्यामुळे प्रत्येकालाच आपलं प्रेम मिळतं असं नाही आहे. त्याच्यामुळे तू सुद्धा प्रमोदबरोबर लग्न कर आणि मोकळी हो, आयुषबरोबर तुझं लग्न होणार नाही आहे. तेव्हा इथे अन्वीला आता खूपच वाईट वाटतं. ती म्हणते, म्हणजे मधुमामीप्रमाणे माझंसुद्धा प्रेम मला मिळणार नाही आहे का, असं आता अन्वी आपल्या मनामध्ये म्हणत असते. तर इथे रत्नाकर काका सगळेजणच वाट बघत असतात प्रमोदच्या येण्याची. तेवढ्यातच आता प्रमोद आलेला असतो. तेव्हा रुक्मिणी जाते खूपच जास्त आदराने ती प्रमोदला आता घरामध्ये घेऊन येते. तेव्हा प्रमोदसुद्धा आता येऊन बसतात. रुक्मिणी सगळ्यांबरोबर ओळख करून देते की हे आहेत प्रमोद. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात की तुम्ही एकटेच आलात, तुमचा मुलगासुद्धा येणार होता ना तुमच्याबरोबर. तेव्हा इथे आता प्रमोदला काय बोलावं काही कळत नाही, तो त्यांच्या तोंडाकडेच बघायला लागतो. तेव्हा रुक्मिणी म्हणते, हाच मुलगा आहे, यांच्याबरोबर मी अन्वीचं लग्न ठरवलेलं आहे. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते की जा त्यांच्यासाठी चहा घेऊन या. तेव्हा सिंधू तिथे चहा घेऊन उभी राहिलेली असते. त्या मुलाला बघून सिंधूला खूपच जास्त राग येत असतो, कारण तो खूपच जास्त वयस्कर असतो. तेव्हा आता सिंधू चहा देत असताना ते प्रमोद म्हणत असतो की हीच आहे का मुलगी? तेव्हा राघव म्हणतो नाही नाही, ही मुलगी नाही आहे, यांचं लग्न झाले आणि यांना एक मुलगीसुद्धा आहे. तेव्हा इथे रुक्मिणी आता अन्वीला आवाज देते आणि म्हणते, अन्वी लवकर इकडे ये बरं, बाहेर ये. तेव्हा राघव म्हणत असतो, काकू तू काय करतेस, अगं आपली अन्वी किती लहान आहे, अन्वीच्या बापाच्या वयाचा मुलगा आहे तो. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते, तू गप्प, अन्वीची अगदी योग्य पद्धतीने काळजी घेतील, अगदी योगेश घेतो तसा. तेव्हा राघव म्हणतो, तू अन्वीसाठी इथे नवरा शोधतीयस की तिच्यासाठी पालक शोधतीयस, सांग बरं. तेवढ्यातच अन्वी तयार होऊन आलेली असते. तेव्हा रुक्मिणी तिचा हात पकडते आणि तिला बाहेर घेऊन येते. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते की प्रमोदराव, ही आहे आमची अन्वी. तेव्हा रत्नाकर काका म्हणत असतात की वहिनी, तू जरी हा लग्नाचा निर्णय घेतला असलास ना तरी हा निर्णय मला मान्य नाही आहे. तेव्हा राजश्री काकू म्हणतात की वहिनी साहेब, मलासुद्धा हा निर्णय मान्य नाही आहे. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात की अन्वीचं लग्न आणि या मुलाबरोबर, तेव्हा ऋतुराज काका म्हणतात, अरे दादा काय बोलतोयस तू, वहिनीने निर्णय घेतलाय म्हणजे काहीतरी विचार करूनच घेतला असेल ना. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते, मी तुम्हाला सगळ्यांना इथे औपचारिकता म्हणून बोलावले, नाही तर त्यांच्याबरोबर माझी सगळी बोलणी झालेली आहेत, लग्न तर अन्वीचं यांच्याबरोबरच होणार. तेव्हा मधू म्हणते की कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला दोघांना, तुम्हाला काय वाटतं काकू, आपण यांचा एक फोटो काढूया का? तेव्हा रुक्मिणी म्हणते, हो हो फोटो काढूया ना, अन्वी आणि प्रमोद तुम्ही जरा उभे राहा. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते की लग्नामध्ये आता आपल्याला खूप फोटोज काढायचे आहेत, आता नाही काढले ना तरीसुद्धा चालतील, मी तुमच्यासाठी काही आणू का? तेव्हा इथे प्रमोद म्हणत असतो की नाही नको, माझ्यासाठी काहीच नको आहे, लग्नाची आता खूप तयारी करायची, आम्ही जातो आता. तेव्हा इकडे आता मधू म्हणत असते, असं काय करताय, जेवूनच जा ना. तेव्हा प्रमोद म्हणतो, नाही नको, लग्न झाल्यानंतर आता जेवायचंच आहे ना, जाऊन आता लग्नाची तयारी करायची आहे. तेव्हा इथे रत्नाकर काका सगळेजण त्यांना नमस्कार करतात आणि तो सुद्धा बाहेर निघून जातो. आता प्रमोदला घालवण्यासाठी रुक्मिणी दारापर्यंत जाते. तेव्हा रेश्मा ऋतुराजला म्हणत असते, काकूंना काय झाले तरी काय, एवढं वयस्कर माणसाबरोबर अन्वीचं लग्न लावून देत आहेत. तेव्हा इथे रिषभ म्हणत असतो, नाहीतर काय, त्यापेक्षा अन्वीचं लग्न नाही झालं तरीसुद्धा बरं होईल. तेव्हा ऋतुराज काका म्हणत असतात की मुलगा तर चांगला आहे, याच्याबरोबर लग्न झालं तर काय वाईट आहे. तेव्हा राघव म्हणतो, काही झालं तरीसुद्धा अन्वीचं लग्न मी ह्या मुलाबरोबर होऊ देणार नाही आहे, मला मान्यच नाही हा निर्णय. तेव्हा रत्नाकर काकासुद्धा म्हणतात की मलासुद्धा मान्य नाही आहे. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणत असते, तुम्हाला झालंय तरी काय, आपल्या अन्वीची अवस्था काय माहिती आहे ना, तरीसुद्धा तो लग्नाला तयार आहे. तेव्हा इथे सिंधू म्हणत असते, हे बघा अन्वीच्या मनाविरुद्ध तिचं लग्न करू नका आणि जर लग्नच करायचं असेल तर तिचं लग्न आयुषबरोबर करून द्या. तेव्हा रुक्मिणी म्हणते, आयुष जरी लग्नाला तयार असला तरीसुद्धा त्याची आई आहे का लग्नाला तयार? तेव्हा सिंधू म्हणत असते, लग्न अन्वीला आणि आयुषला करायचं आहे, तुम्हाला आणि शकुंतला काकूंना नाही, त्यांना त्यांचं आयुष्य जगू द्या. तेव्हा इथे रुक्मिणी म्हणते, तू गप्प बस, काही बोलू नकोस. तेव्हा राघव म्हणतो की काकू काही झालं तरी हे लग्न मी होऊ देणार नाही. तेव्हा रुक्मिणी आता सिंधूला आणि राघवला एका रूममध्ये आणते, म्हणते की मला तुमच्याशी बोलायचं आहे आणि रूममध्ये बंद करून ठेवते आणि म्हणते, तुम्ही दोघंजणं आता माझ्या निर्णयाच्यामध्ये खोडा निर्माण करू नका, मी अन्वीचं लग्न त्या प्रमोदबरोबरच करणार. तेव्हा सिंधू म्हणते, असं करू नका काकू, अन्वी काहीतरी चुकीचं पाऊल उचलेल. तेव्हा इथे आता अन्वी खूपच जास्त घाबरलेली असते. राजश्री काकू तिला शांत राहायला सांगत असतात. तेव्हा रुक्मिणी म्हणत असते की काही झालं तरी लग्न तर अन्वीचं प्रमोद बरोबरच होणार. तेव्हा इथे रेश्मा म्हणत असते, जर सिंधूने प्रॉमिस केलं होतं अन्वीला की ती लग्न आयुषबरोबर लावून देणार आहे, तर मग तिने ते प्रॉमिस पूर्ण करायला हवं होतं. तेव्हा इथे ऋतुराज म्हणत असतो की तुम्ही सगळेजण का नकार देताय मला कळत नाही आहे. तेव्हा रत्नाकर काका म्हणतात, काही झालं ना तरीसुद्धा हे लग्न मी होऊ देणार नाही. तेव्हा रुक्मिणी म्हणते की अन्वीचं लग्न तर त्या प्रमोद बरोबरच होणार. तेवढ्यातच तिथे आता बँडचा आवाज येतो. तेव्हा ऋतुराज काका म्हणतात, काय प्रमोद काय वरात घेऊन आला की काय?
तेव्हा सिंधू म्हणते, राघव आपल्याला काहीतरी करावं लागेल, नाहीतर अन्वीच्या मनाविरुद्ध काकू तिचं लग्न त्या प्रमोदबरोबर लावून देतील. तेव्हा राघव म्हणतो, सिंधू तू काळजी करू नको, मला इथून फक्त बाहेर जाऊ दे, मी हे लग्न थांबवणार आहे. सिंधू म्हणते, काय करणार आहात तुम्ही? तेव्हा राघव म्हणतो, साम दाम दंडभेद काय करायला लागेल ते करेन मी, त्या प्रमोदला आधी समजावेन आणि तो नाही ऐकला ना तर मी त्याला वेगळ्या भाषेत समजावेन असं राघव म्हणतो. तर इथे आता बँडचा आवाज येतो. तेव्हा सिंधू म्हणते, राघव हा बँडचा आवाज कुठून येतोय? तर पुढील भागामध्ये आपण बघूया. इथे बँड बाजा घेऊन आलेली असते शकुंतला. ती रुक्मिणीला म्हणते, हे घ्या मिठाई घ्या, माझ्या मुलाचं लग्न मी ठरवलंय आणि तुमचं काय, तुम्ही शब्द दिला होतात ना, तुम्ही सुद्धा तुमच्या आठ दिवसात अन्वीचं लग्न करणार आहात म्हणून, मग तिचं लग्न आता ठरलंय का? तेव्हा शकुंतला म्हणत असते की मैत्रीच्या नात्याने एक सल्ला देते, आता तरी तुमच्या अन्वीवरती लक्ष ठेवा, नाहीतर पुन्हा तोंडावरती पाडेल ती तुम्हाला, कळतंय ना? तेव्हा इथे आता शकुंतलाने आयुषचं लग्नसुद्धा फिक्स केलेलं असतं.